खांडबारा येथे पथनाट्य लोककलेतून एड्स जनजागृती. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात जागतिक एड्स दिनाच्या औचित्य साधून जिल्ह्यात जनजागृती करण्यात येत आहे. यानिमित्त सोमवारी जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य विभागासह श्री स्वामी समर्थ नर्सिंग कॉलेज सामाजिक संस्थांनी जनजागृती रॅलीचे आयोजन खांडबारा येथे करण्यात आले. एड्स जनजागृतीनिमित्त पथनाट्यबरोबर यंदा लोककल्याणाच्याही मदत घेण्यात आली. एक डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त दरवर्षी विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. यंदा हा दिवस रविवारी असल्यामुळे सोमवारपासून उपक्रम राबवण्याचा निर्णय सामाजिक संस्थांनी घेतला आहे. सोमवारी सकाळी बारा वाजेच्या सुमारास खांडबारा येथील ग्रामपंचायत येथून रॅली मेन बाजार येथून काढण्यात आली. तसेच लक्ष्मीनारायण मंदिर चौक या ठिकाणी पथनाट्यद्वारे एड्स कसापासून होतो, त्याचा बचाव कसा करायचा या संबंधित जनजागृती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी व नर्सिंग सहभागी झाले होते. श्री स्वामी समर्थ नर्सिंग कॉलेज नंदुरबार यांनी परिश्रम घेतले. एस एम टी व्ही मराठीसाठी कैलास सोनवणे, नंदुरबार.
एच I V हा कसा होतो? एच I व्हीचा पहिला पेशंट हा चेन्नईमध्ये सापडला होता. एच I व्हीचा पहिला पेशंट हा चेन्नईमध्ये सापडला होता. एड्स म्हणजे काय? आता आपण बघतो, एखाद्याला एड्स वगैरे झालेला असेल तर त्याला चिन्हे वगैरे लक्षणे काही दिसत नाही. आपल्याला माहीतच नसतं की एड्स म्हणजे काय असतो. किंवा ज्याला झालेला असेल, माहिती असेल तर आम- आपण त्याला किती लांब ठेवतो आपल्यापासनं. एका ताटात, आमच्या नाटकवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की एका ताटात जेवण केल्याने एड्स हा होत नाही, एकमेकांचे कपडे घातल्याने एड्स हा होत नाही, शौचालय यूज केल्याने एड्स हा होत नाही. एड्स हा कसा होतो? एड्स हा कसा होतो? जास्त स्त्रियांसोबत आणि जास्त पुरुष- पुरुषांसोबत संबंध ठेवल्याने हा एड्स होतो किंवा एकाच सिरिंजचा परत परत वापर केल्याने एड्स हा होतो. जास्त संबंध ठेवल्याने एड्स हा होतो. आता एड्सची चिन्हे आणि लक्षणे आपण कसं दिसू शकतात? दहा किंवा अठरा आठवड्यांमध्ये एड्सची लक्षणे कशी दिसतात? जास्त ताप येणे, खोकला, थंडी वाजणे, सांधे दुखणे, डोकेदुखी होणे. या कारणांमुळे आपण आपल्याला कळत नाही की परत परत जर दुखत असतील तर आपण लगेच ताबडतोब हॉस्पिटलला जाऊन आपला रक्त चेकअप करायला पाहिजे. तेव्हा आपल्याला समजेल की एड्स हा काय असतो. तिथे डॉक्टर सुद्धा आपल्याला माहिती देतात. आता काही गावाकडच्या लोकांना, छोटे छोटे गाव असतात, त्या तिथल्या लोकांना समजत नाही एड्स म्हणजे काय असतो, एड्सची लक्षणे कशी असतात. तर आपण त्यांना.